नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन व्लॉग मध्ये. तुम्ही म्हणत असाल आज हा सकाळ सकाळी लहान मुलांना घेऊन कुठे चाललाय. पोरांना सुट्टी होती आणि मला पण आज कामाला सुट्टी होती. मग म्हणलं चला कुठेतरी फिरायला जाऊया. मग आम्ही गेलो जुन्नरला. जुन्नरला आहे चावंड किल्ला, तिकडे आम्ही चाललो होतो. पण जाताना पोरं म्हणले भूक लागली. पोरांना जुन्नर मध्ये वडापाव खाऊ घातले आणि मग पुढे निघालो. म्हणलं चावंडला जाण्याच्या आधी इथे एक मंदिर आहे, सिद्धनाथ मंदिर म्हणून, तिथे जाऊन यावा. आम्ही मंदिरात पाशी बसलो. हे बघा, हे आहे ते सिद्धनाथ मंदिर. मग मी जरा वेळ इथला परिसर हिंडत बसलो. या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे, इथे एक आहे ना महादेवाची पिंड आहे आणि ती पिंड आहे ना जमिनीच्या खाली वीस फूट खाली आहे. तिथे एक जायला रस्ता आहे आणि ती पिंड जमिनीच्या खाली आहे. त्यामुळे इथं बरेच लोक आहे ना ही पिंड पाहण्यासाठी या ठिकाणी येत असतात. खाली जाण्यासाठी या ठिकाणी आहे ना पायऱ्या बनवलेल्या आहेत. मग आपण खाली गेलो ना, इथं गुफेसारख्या एका एक मंदिर बनवलेले आहे, त्यात आहे ना ही स्वयंभू अशी पिंड आहे. मग मी तिथं दर्शन घेतलं आणि मग वरती एक आश्रमात बाबा आहे, त्यांना या पिंडीबद्दल जरा माहिती विचारली.
बाबा, या मंदिराबद्दल काय सांगताल? किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे हे?
स्वयंभू आहे.
म्हणजे स्वयंभू मंदिर आहे पण
मंदिर आहे. या कोणी असं बांधलंय का त्याची आहे असं काही नाही.
हा हा हा
एका मातोश्रीच्या स्वप्नात आलेलं मंदिर आहे.
हा हा
आणि स्वप्नात आल्यानंतर ती म्हणजे वाढण्याच्या ठिकाणी तिथं माझ्या उंची इतकं खोदा, तिथं ते लोक म्हणले जर खोदून जर नाही निघाले तर ते म्हणजे मला अविनाश देऊन टाका.
हा हा तरी किती फूट खाली आहे मंदिर?
तरी वीस एक फूट असेल, वीस फूट.
हा, चालेल.
आणि मग तिथं ते त्यांनी खोदल्याच्या नंतर बांधकाम मग ते अं, अचानक खालून पिंडवर प्रगट झाले.
म्हणजे स्वयंभू मंदिर आहे.
अं, म्हणून तर नाव त्याचं सिद्धनाथ आहे.
सिद्धनाथ मंदिर.
मग बाबांचा आशीर्वाद घेऊन आम्ही चावंड किल्ल्याकडे निघालो. या मंदिराचं डिटेल शॉर्ट आपण उद्या आपल्या चॅनलवर टाकणार आहोत, ते देखील तुम्ही आवर्जून पहा. जाता जाताना आम्हाला रस्त्यात मेंढ्या आणि शेळ्या दिसल्या. बघा, लांबून दिसतो ना, हाच आहे तो चावंड किल्ला जिकडे आपण चाललो आहे. मग आम्ही चावंड किल्ल्याच्या वेशीपाशी जाऊन पोहोचलो. हे बघा चावंड किल्ल्याची वेश आहे. इथून चावंड किल्ला दोन अडीच किलोमीटर आहे. किल्ल्याच्या पायथ्यालाच चावंड म्हणून एक गाव आहे आणि जाताना आपल्याला एक अं, प्रसन्नगड असं हॉटेल देखील आपल्याला पाहायला मिळेल. वाट चुकता कामा नये म्हणून आम्हाला जाताना एक बाबा दिसले, म्हणून आम्ही त्यांना पत्ता विचारला.
आता आपण चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. हा वरती चावंड किल्ला, हा अख्खा वरती चावंड किल्ला आहे. आता आपण पायथ्याशी आहे चावंड किल्ला. आता आपल्याला आता आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. चालेल.
खालतून चावंड किल्ला एकदम खतरनाक दिसत होता आणि या किल्ल्यावर जाण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी आलेले होते आणि आपापल्या गाड्या या ठिकाणी पार्क केलेल्या होत्या. आम्ही देखील आमची बी एम डब्ल्यू या ठिकाणी पार्क केली आणि पुढे निघालो.
चावंडच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि आता आम्ही किल्ले चावंडवर चढायला लागलेलो आहे. अ, ही किल्ले चावंडची माहिती या ठिकाणी लिहिलेली आहे.
मग पाच दहा मिनिटात किल्ल्याची माहिती वाचली आणि किल्ले चढायला सुरुवात केली.
दोन तीन पायऱ्या चढलो, खूप दम लागला आम्हाला. सगळं डोंगर आहे या ठिकाणी. आता तरी काही नाही, वरती जाऊन खूप अवघड आहे.
थोड्याशा पायऱ्या चढून गेलं ना, खालचा नजारा एकदम भारी दिसतो. बघा हे चावंड गाव किती सुंदर दिसते.
खूप अवघड आहे. चला चला.
थोडं वरती गेल्यावर आम्हाला तिथे काही मित्र दिसले, मग आम्ही त्यांना माहिती विचारली.
काय काय बघायला आहे रे वरती भाऊ? काय काय बघायला आहे? मंदिर आहे, एक तलाव आहे. तलाव मंदिर आहे.
पायऱ्या चढून चढून जरा आम्हाला दम लागला, मग आम्ही जरा वेळ त्या ठिकाणी बसलो.
थांबलेलो आहे सोमला बिचारायला म्हणला जरा थांबा, थांबले.
बघा मित्रांनो, आता आपण अशा पायऱ्या चढून आपण जरा थोडस थोडस राहिले आपल्याला अक्षय गाड्या पोहोचायला. तर आपण अर्ध्याच्या मध्ये आलोय. आता हा डोंगर तर लईच खाली वाटतो आपल्याला.
चला पुढे चला.
इथून तुम्ही व्ह्यू बघा कसं आहे. आणि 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 आता बघू शकता नदी आहे. उभे पायऱ्या चालू झाले. खतरनाक आहे इथे चढणंच खतरनाक आहे. चढायचं इथं क्लायमर आहे, मी पकडून वरती वरती चढू. खूप खतरनाक आहे चढणं. आता साधारण पायऱ्या सुरू झाल्यात. हे अजून मागच आहे. मी थोडं बसतो. हे बघा कसे. छत्रपती Shivaji maharaj की जय. हा आहे मुख्य दरवाजा. इथे माणसं जेवत आहे. मुख्य दरवाजा तर खूप गवत आहे. चला आता वरती. हे तोप गाडा तोप बघा. तोप मागचा व्ह्यू बघा तुम्ही.
तो ते ना हे तिथे गाडलेलं होतं पहिले.
पुढं
तिथे आपण येत होतो का ते रस्त्याने, तिथे असं गाडलेलं होतं, काढलेलं तिथे बनवलेलं.
हो. देवी मंदिर आम्ही खूप दमलोय या ठिकाणी. खूप भीतीचे वातावरण आहे इथे.
मला मागाशी सापाची कात दिसली. तिथे मंदिर आहे.
अशा तऱ्हेने आम्ही चावंड किल्ल्याच्या माथ्यावर आलेलो आहे. हे पहा चावंड देवी मंदिर. हे दोन आमचे कार्यकर्ते, बारके कार्यकर्ते घेऊन मी किल्ला या ठिकाणी सर केलेला आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं की नाणेघाटवरून व्यापारी व्यापार मार्ग होता, तिथून देखरेखीसाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा असं पौराणिक कथांमध्ये सांगितलं जातं. असा हा चावंड किल्ला आहे. हे चावंड देवी मंदिर आहे. हे चावंड देवी मातेचं मंदिर आहे. हे चावंड किल्ल्याच्या माथ्यावर आहे. या ठिकाणी खूप असं गवत असल्यामुळं किल्ला काही पूर्णपणे पाहता येत नाही आम्हाला. आमची पोरं घाबरली आहेत, ते मला म्हणतात ते लवकर घरी जायचे.
मी सोडून
त्यामुळे इथं काहीतरी खाऊतो म्हणतो, तेलकट नको खायला इथं, मला फार भीती वाटली.
आलो आपण तळ बघायला. चला आता जाऊ पण तळ बघायला.
चला इकडे अरे चल.
काय इकडे. चला परत या रस्त्याने जाऊ आपण. पर्याय नाही. पाय पाय करून. हे आहे पुढे तळे. पाण्यात पाण्याची टाकी म्हणू शकतो. जाऊ पुढे तळ बघायला. ही टाकी आहे. पुढे तळे आहे. सॉरी, देवांचे मंदिर आहे. तिथे काय रे तिथं?
पुष्पकर्णी म्हणतात त्याला ना,
काय तिथं कोणतं देव आहे? देव नाही, झाडाचं आहे.
पुष्पकर्णी.
हे पुष्पकर्णी आहे. चला आता पुढे जाऊयात आपण. वरतून बोललेलो ना तिथे सीड आहे बघा. हे बोललेलं वरतूनच यायची जागा आहे.
तिकडे जातो बाळा, आपण तिकडे आलोय, आपण इथून का नाही तिकडे जातो.
मातृका चक्र मातृका.
फक्त मारतो.
बाबा पडलं. येड्यावानी करू नको. मला दिसलंय. हो हो, वा वा वा.
ते मंदिर बघ पुढे.
पुढे आपण ते मंदिर बघा, आपण तिथून एवढं खाली आलोय आपण.
सप्त मातृका म्हणजे सात टाक्या आहे तिथे, तिला सप्त मातृका म्हणतात. लोक त्या टाक्या बघण्यासाठी खास करून या ठिकाणी येत असतात. ही हे दोन बारके आमचे भाऊ इकडे आले. बघा सप्त मातृका.
अशा प्रकारे आम्ही चावंडगडावरील चावंडा देवीचं मंदिर, पुष्करणी, सप्तमातृका, त्याचप्रमाणे तोफांचे अवशेष, गा वाड्याचे अवशेष हे सर्व पाहून परतीच्या मार्गाला निघालो. जाताना आमच्या मोबाईलची चार्जिंग संपली म्हणून आम्हाला व्हिडिओ काढता आला नाही, त्याबद्दल क्षमा असावी. आपला ब्लॉग दर रविवारी येत जाईल, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.